क्षणाक्षणाला आठवण येते ना, तेव्हा असं हृदय हेलावून जातं अक्षरशः. तो सगळा इतिहास दिसतो, जिवंत इतिहास समोर एखाद्या चलचित्रपटासारखा समोरून जातो. वंदनीय शिवसेना प्रमुख जेव्हा बोलायचे तेव्हा अंगार असायचा. त्यांची लेखणी म्हणजे वादळ, खरं तर उलट आहे ते. त्यांची वाणी म्हणजे अंगार असायचा, लेखणी म्हणजे सबंध समुद्राला उधाण येईल, वादळ येईल असं असायचं. आणि कुंचला तर एकतर हास्याचा गडगडाट तरी करेल, नाहीतर थरथराट तरी करेल. असं त्रिवेणी संगम असलेलं नेतृत्व या देशाच्या इतिहासात नाही. वाणी लेखणी असेल, कुंचला तर नाहीच नाही. आणि असं त्रिवेणी संगम असलेलं नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलं. मराठी माणसाला स्वाभिमानानं जगण्याचा धडा त्यांनी दिला. महाराष्ट्र धर्म त्यांनी शिकवला. हिंदुत्वाची भूमिका घेताना राष्ट्रधर्म म्हणजे काय, वैर नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे इथंच त्या फोटोग्राफीचं पुस्तकाचं उद्घाटन जेव्हा त्यांनी प्रकाशन केलं तेव्हाचं वाक्य त्यांचं मला, माननीय शरद पवार साहेब होते, वाजपेयी साहेब होते, बाबासाहेब पुरंदरे होते, जॉर्ज फर्नांडिस होते. आणि वैरावर त्यांनी एक असं किस, म्हणजे त्यांच्याच भाषेत असतं ते एकदम. म्हणाल, इथे बसले शरद पवार, वैर नाही, हाडवैर तर नाहीच नाही. माझ्याकडे पाहाल तर हाडं दिसतील, पवार साहेबांकडे पाहाल तर हाडं शोधावी लागतील. हे असं मार्मिक बोलणं हे कसं राजकीय संस्कृती होती आणि त्या राजकीय संस्कृतीचं ते अधिष्ठान तिथं आम्ही पाहिलेलं आहे. 68-66 पासून त्यांची भाषणं ऐकत आलो आणि आमच्या नसा नसात वंदनीय शिवसेना भिनलेले आहेत, नसा नसा. त्यांना श्रद्धांजली वाहताना आनंद, असं काही अंतःकरण भरून येतं की नाही, तो दिवस आठवतो. उभा महाराष्ट्र मुंबईत आलेला होता. असं प्रेम महाराष्ट्रात कुणाला लाभले असं वाटत नाही. त्या शिवसेना प्रमुखांना आज विनम्र आदरांजली वाहतो.
भाई, पालघरमध्ये महाविकास आघाडी सरकार असताना गडचिंचले गावामध्ये साधू हत्याकांड झालं होतं आणि त्याचा जो मुख्य आरोपी होता त्याच्यावरून प्रचंड प्रमाणात तुम्हाला महाविकास आघाडीला धारेवर भाजपनं धरलं होतं.
टीका झाली होती.
आज तो जो मुख्य आरोपी आहे त्यानं भाजपमध्ये प्रवेश केला.
माहिती आहे मला, तुम्हाला खरं सांगतो ना, मुळात त्या गावात एक तर साधू त्या अगोदर काहीतरी चोऱ्या दरोडेखोर होत होते, दरोडे होत होते तिथे, आणि त्यामुळे गाव सावध राहिलं. त्यांनी त्यांना असं समजून मारलं, पण ती ग्रामपंचायत अख्खी त्यांचीच होती ना. पक्षाच्या निवडणुकीत तर अख्खे ते भाजपचेच होते पूर्वी. बरं झालं आत्ता 2 मिनिटापूर्वी एक वाक्य बोललो मी.
की वंदनीय शिवसेना प्रमुखांनी राजकारणातली संस्कृती दाखवली. पवार साहेबांवर एवढे ताशेरे हाडलेत, फटकारे मारलेत, मैत्री अखंड राहिली. मैत्री कोणत्या टोकाला, म्हणजे जेव्हा आमच्या <clears throat> सुप्रियाताई उभ्या राहिल्या तेव्हा वंदनीय शिवसेना प्रमुखांनी शरद पवार साहेबांना फोन करून सांगितलं, तिला उभं करतोयस का सुप्रियाला, माझा उमेदवार उभा राहणार नाही, पोरगी माझी आहे, जाऊन तिला आम्ही विरोध नाही केला. आहे कुठे दिसतं का अशी संस्कृती? हा जो संस्कृतीचा वारसा आहे ना, महाराष्ट्राला खूप मोठी संस्कृती आहे. म्हणजे आचार्य अत्रेंच्या मुखातून एकदा वाईट शब्द यशवंतरावांबद्दल गेल्यानंतर माननीय यशवंतरावांनी भेटायला यशवंतांना बोलवलं आणि वेणूताई यशवंतरावांच्या पत्नी, त्यांना मुलबाळ नव्हतं म्हणून एक चुकीचा शब्द त्यांच्याकडनं गेला. वेणूताई काय म्हणाल्या, भाऊ आला माझा. आणि मग यशवंतरावांनी का मूल नाही हे सांगितल्यानंतर आचार्य अत्रे ढसाढसा रडलेत. हे नव्या पिढीला काय माहिती आहे? ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्याचं अधपतन या देशात, महाराष्ट्रात नव्हे तर कोण करत असेल, पार्टी विथ डिफरन्स जे म्हणतात भारतीय जनता पार्टी, आणि बदले म्हणून तुम्ही ते म्हणालात की तेच आरोपी आहेत, ते आज भाजपात प्रवेश करतात, ते शिवसेनेत असते तर ते गुन्हेगार झाले असते, ते तिथे आहेत म्हणून त्यांना सगळं माफ आहे. म्हणून लॉन्ड्री हा शब्द सर्वसामान्य माणसं वापरतात. महाराष्ट्राच्या जनतेला हात जोडून विनंती करतो, अजूनही शहाणे व्हा, वेळ गेलेली नाही. चल, धन्यवाद. बस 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 बस.
सर सर एक बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी आहे ती नियुक्ती करण्यात आलेली आहे. सदस्य म्हणून आदित्य ठाकरे यांची देखील पात्र.
ते आता स्मारक तुम्ही पाहाल तर एक तर मुळात ठाकरे घराणं हे कलावंतांचं घराणं आहे. तुम्ही माननीय उद्धवजींना पहा किंवा माननीय राजसाहेबांना पहा, हे सगळे कलाकार कलावंत आहेत. त्यांच्या नजरेत असं सुटत नाही. म्हणजे मला अजूनही आठवतं, जुन्या शिवसेना भवनामध्ये छत्रपती शिवरायांचा एक फोटो होता आणि त्या फोटोमध्ये अंगरखा एका वेगळ्या दिशेने जात होता. म्हणजे आम्हाला काही त्यातलं कळत नव्हतं. सुदैवानं मी त्यावेळेला उपस्थित, उपाळेकर नावाचे चित्रकार होते, फार थोर चित्रकार, आणि उपाळेकरांना त्यांनी सांगितलं अंगरखा असं जाणार नाही, अंगरखा या दिशेने गेला पाहिजे. हे वंदनीय शिवसेना प्रमुख आहे आणि म्हणून त्यांना ते चित्र बदलायला लावलं त्यांनी. हे जे आहे ना बारकावे, ते फक्त ठाकरे घराण्याने समजतात. महाराष्ट्राच्या भल्याचे बारकावे पाहणारे उद्धवजी ठाकरे आज आहेत आणि ते इतक्या मार्मिक पद्धतीनं बोलताना पण त्यांना हे म्हणत असतील टोमणे, पण त्याला सुद्धा शब्द लागतात बरं, टोमणा नाही तो, तुम्हाला अंतर्मुख करायला लावतो की तुम्ही वागता कसे आणि बोलता कसे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, असं नसणारा कोणता तर भारतीय जनता पार्टी.